कारण चळवळीमध्ये नवे आहेत, आम्ही सातत्यानं आमचं मार्गदर्शन, त्यांना पाठिंबा त्या ठिकाणी असतो. तर या अशा पद्धतीच्या वातावरणामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण करण्याचं काम या दोन्ही युवकांनी या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितच त्यांच्याबद्दल या ठिकाणी गौरव आणि अभिमान मला या ठिकाणी आहे. मला या कार्यक्रमामध्ये शेवटपर्यंत मला कार्यक्रमाचा अध्यक्ष त्यांनी केलं. मी म्हटलं त्यांना, मला कार्यक्रमाचा अध्यक्ष करू नका, कारण त्या दिवशी मला काम आहे, मला जायचं आहे बाहेर गावी. परंतु त्यांचा आग्रह होता की भाई, तुम्ही दरवर्षी आमचा पहिल्या कार्यक्रमापासून तुम्हीच अध्यक्ष आमच्या कार्यक्रमाचे होता आणि याही कार्यक्रमाची जबाबदारी तुम्ही घ्या. परंतु आता ती जबाबदारी घेतली, पण या ठिकाणी सोपानदादा आहेत, अरुण भाऊ आहेत, राजपूत साहेब आहेत, दाभाडे साहेब आहेत, आमच्या ताई आहेत, हे सगळेजण कार्यक्रमाची जबाबदारी सक्षमपणानं सांभाळू शकतात. म्हणून मी या कार्यक्रमाला या ठिकाणी जास्त वेळ न थांबता माझ्यासाठी सोयरिकीसाठी मंडळी थांबलेली आहे, त्याच्यामुळं ही सगळी जबाबदारी इथून पुढच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हे सोपानदादा स्वीकारतील अशी मी हे आपल्याला विनंती.